नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारच्या माध्यमातून हेक्टरी 20,000 रुपयाचं अनुदान जाहीर केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून हेक्टरी 20,000 रुपये अनुदान जाहीर केलेले आहे याची माहिती घेणार आहोत. त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हे अनुदान कधीपासून येणार आहे आणि हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येण्याकरिता शेतकऱ्यांना कोणती महत्वाची कामं करायची आहेत याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सावंतकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्वाची विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या लाल, काळ्या किंवा पांढऱ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम राज्यातल्या धान उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे आणि ती आनंदाची बातमी म्हणजे या राज्यातल्या धान उत्पादक शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून हेक्टरी 20,000 रुपये अनुदान मंजूर केलेलं आहे. याचबरोबर आपण जर पाहिलं तर धान नोंदणीला म्हणजे धान खरेदीच्या नोंदणीला 15 जानेवारी 2025 पर्यंत राज्य शासनाच्या माध्यमातून मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्यामुळे हमी भावाने होत असलेल्या खरेदीसाठी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. जे धान उत्पादक शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांना आता 15 जानेवारी 2025 पर्यंत धान उत्पादक आपल्या खरेदीची धानाची आपल्या खरेदी हमी भावाने खरेदीसाठी 15 जानेवारी पर्यंत मुदतवाढ आहे. याचबरोबर जे शेतकरी ऑनलाईन धान उत्पादक धानाची नोंदणी करतील अशाच धान उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपयाचं अनुदान भेटणार आहे. त्यामुळे या शेतकऱ्यांना हेक्टरी 20,000 रुपयाचं धानाचं अनुदान भेटणार असल्याची माहिती सध्या शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. त्यामुळे राज्यातल्या जे काही धान उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यासाठी एक अत्यंत दिलासादायक आणि गोड अपडेट म्हणावं लागेल. मोठ्या प्रमाणामध्ये आता लाखो शेतकऱ्यांना आता हेक्टरी 20,000 रुपयाचं हे धानाचं अनुदान भेटणार आहे. त्यामुळे धान नोंदणीला राज्य सरकारच्या माध्यमातून आपण पाहिलं तर याच्या अगोदर 31 डिसेंबर 2024 31 डिसेंबर 2024 ही तारीख दिलेली होती, परंतु पुन्हा शासनाच्या माध्यमातून धान खरेदीच्या नोंदणीला पुन्हा आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. आता शेवटची तारीख 15 जानेवारी 2025 आली ठेवलेली आहे आणि 15 जानेवारी 2025 पर्यंत धानाची नोंदणी शेतकऱ्यांना करता येणार आहे आणि ही नोंदणी केल्याशिवाय शेतकऱ्यांना हमी भावाने आपलं धान विकता येणार नाही. याचबरोबर ज्या शेतकऱ्यांनी नोंदणी केलेली आहे अशाच नोंदणी केलेल्या शेतकऱ्यांना धानाचं अनुदान भेटणार आहे. तुम्हाला माहितच आहे की धान उत्पादक शेतकऱ्यांना राज्य सरकारने हेक्टरी 20,000 रुपये अनुदान मंजूर केलेलं आहे, जाहीर केलेलं आहे आणि हे लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. आणि याच्या याद्या कशा प्रकाशित केल्या जातील हे मी तुम्हाला सर्वप्रथम सांगतो.
या जे काही हमीभावाने होत असलेली खरेदी आहे याच्यासाठी जे शेतकरी नोंदणी करतील, नोंदणीकृत शेतकऱ्यांच्याच यादीमध्ये नाव येणार आहे. त्यामुळे धान नोंदणी सुद्धा तुम्ही करणं अत्यंत महत्वाचं आहे. तुम्ही जर धान उत्पादक शेतकरी असाल, तुम्हाला धानाची नोंदणी करणं अत्यंत महत्वाचं आहे. धानाची नोंदणी केल्याशिवाय तुम्हाला धानाचं हेक्टरी 20,000 रुपयाचं अनुदान सुद्धा तुमच्या खात्यामध्ये येणार नाही. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुम्ही जर धान उत्पादक शेतकरी असाल तर तुम्हाला 15 जानेवारी 2025 ही मुदत, अंतिम मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि या तारखेपर्यंत तुमच्या धानाची नोंदणी करू शकता आणि नोंदणी केल्याशिवाय तुमच्या खात्यामध्ये हे अनुदान येणार नाही. आणि जे काही यादी येईल, यादी आल्याच्या नंतर तुम्हाला केवायसी करता येईल आणि केवायसी केल्याच्या नंतर हे धानाचं अनुदान तुमच्या खात्यामध्ये येणार आणि अशा पद्धतीची माहिती शासनाच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता लवकरात लवकर ह्या धान उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये, त्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये डीबीटी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये या सर्व पैशाचं वितरण होणार असल्याची माहिती सध्या देण्यात आलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून धान उत्पादक शेतकऱ्यांसंदर्भात एक महत्वाचा आणि डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.